नमस्कार कास्तकार बांधवांनो मी उदय लावड शेती मित्र या व्हिडिओवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत कास्तकार बांधवांनो थम नेल हितल टायटल वाचल हू मित्रांनो सन्मान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता पंधरा फेब्रुवारी पर्यंत किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार हो सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की देशांत अंतर्गत बाजारामध्ये आता पंधरा फेब्रुवारी पर्यंत या ठिकाणी कीर्ती वाढणार सोयाबीनचा बाजार हा सवाल तुमच्या मनातला हा सवाल माझ्या मनातला आज भरत वर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलो कि देशांतर्गत बाजारामध्ये आता पंधरा फेब्रुवारी पर्यंत या ठिकाणी वाढणार सोयाबीनचा बाजार जर या सगळ्या महत्वाच्या प्रश्नाचा आपल्या सारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर तर कृपया आपण सर्वांना व्हिडिओ सुरुवातीपासून ठिकाणी शेवट पर्यंत पाहू व्हिडिओ शेवट पर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओला लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल अमूल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो बघा कामचा सगळ्यात महत्वाचा सवाल कि देशांतर्गत बाजारामध्ये आता पंधरा फेब्रुवारी पर्यंत या ठिकाणी कीर्ती वाढणार सोयाबीनचा बाजार जर या सगळ्यात महत्वाच्या प्रश्नाचा आपल्या सारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी सोयाबीनची बाजारभाव पात्री देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या असणारी मागणी पुरवठ्याची स्थिती या सर्वांचा पंधरा फेब्रुवारीपर्यंत सोयाबीनच्या भावावर होणारा परिणाम आणि या परिणामामुळे पंधरा फेब्रुवारीपर्यंत किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव या सगळ्यात महत्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर उत्तर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचे बाजारभाव पातळी साडे दहा डॉलर प्रतिपुषलच्या वर दिसत आहे जेव्हापासून हे समजले की ब्राझीलमध्ये सोयाबीनची कापणी संथगतीने सुरू आहे आणि दुसरीकडे हे समजलं की अर्जेंटिना सोयाबीनचं उत्पादन घटणार या दुहेरी कारणांमुळे आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या बाजारभावामध्ये आपल्याला तेजी दिसते ही तेजी सोयाबीनच्या भावाला पंधरा फेब्रुवारीपर्यंत पावणे अकरा डॉलर प्रतिपुषण पण घेऊन जाताना दिसू शकते शिवाय प्रति दिवस आपल्याला सोयाबीनची विक्री देशातील बाजारात घडताना दिसते याच्यामुळे पंधरा फेब्रुवारी पर्यंत देशातील बाजारात सोयाबीनचा भाव वाढणार मग तो किती वाढणार बघून घेऊया सध्याच्या कंडिशनला देशातील सोयाबीनची भाव पात्री एकोणचाळीशी ते एक्केचाळीशी दरम्यान मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला पंधरा फेब्रुवारी पर्यंत सोयाबीनच्या भावात शंभर रुपये सुधारणा दिसू शकते आणि पातळी चार हजार ते चार हजार दोनशेच्या दरम्यान येताना दिसू शकते अशा परिस्थितीमध्ये सोयाबीनची विक्री करण्याचा विचार करणाऱ्या कास्ताकार बांधवांना माझा सल्ला आहे हमीभावावर सोयाबीन विकत असेल हरकत नाही परंतु खुल्या बाजारात सोयाबीन विकायचा असेल तर तुम्हाला सांगतो या ठिकाणी आपल्याला काय करायचे की सोयाबीनची विक्री चार हजार दोनशेच्या भावावर म्हणजे या तेजीमध्ये करून टाकायचे आणि भावांतर योजनेचा लाभ घेण्यासाठी ओरिजिनल पावती घेऊन ठेवायची हो ज्यामुळे आपला होईल फायदा भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनचा बाजारभाव कसा राहणार याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहतं आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ आवडला असेल लाईक करा कास्ता बांधवापर्यंत पाठवून शेअर करा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बिलला ऑल करायच्या महिन्यावर प्रत्येक व्हिडिओ आपला सतत मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओस मी आपल्या मित्र उद्या आपल्या सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार